नमस्कार. शिक्षकांनी आपल्या सेवेची 12 वर्ष पूर्ण केल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी, तर 24 वर्ष सेवा केल्यानंतर निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करावे लागते. यावर्षी हे प्रशिक्षण 2 जून ते 12 जून या कालावधीत राज्यात एकाच वेळेस आयोजित करण्यात आले आहे. विशेष म्हणजे यावेळी सर्व अनुभवी शिक्षकांची परीक्षा घेतली सुद्धा जाणार आहे. या परीक्षेस पात्र न ठरल्यास गुरुजींना पुन्हा प्रशिक्षण करावे लागणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी राज्यातील अनुभवी गुरुजी टेन्शनमध्ये आहेत. विशेष म्हणजे यावर्षी पहिल्यांदाच प्रशिक्षणाच्या वेळी घेण्यात येणारी चाचणी आणि त्याचे गुणदान हा चर्चेचा विषय ठरत आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण चाचणीसाठी 100 गुण, स्वाध्यायासाठी 100 गुण, लेखी चाचणीसाठी 50 गुण, तर अहवाल लेखनासाठी 50 गुण असे एकूण 300 गुणांवर आधारित संपूर्ण मूल्यमापन होणार आहे. प्रशिक्षणादरम्यान व नंतर अशा दोन्ही मूल्यमापन प्रक्रियेमध्ये किमान 50% गुण मिळवणे अनिवार्य आहे. अन्यथा पुन्हा नव्याने नोंदणी करून व शुल्क भरून याचप्रमाणे प्रशिक्षण पूर्ण करणे अपेक्षित आहे. या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शिक्षण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शिक्षण हक्क कायदा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, ऑनलाईन शिक्षण, सायबर सुरक्षा, माहितीचा अधिकार, पर्यावरण व आपत्ती व्यवस्थापन, व्यवसाय शिक्षणासह ताणतणावाचे व्यवस्थापन, मूल्यमापन, कृती संशोधन आदी 20 ते 22 विषयांचा समावेश असणार आहे. प्रशिक्षण काळामध्ये दर तासिकेनंतर 10 गुणांच्या चाचणीसह 10 स्वाध्याय पूर्ण करावे लागणार. यातील 5 स्वाध्याय प्रत्यक्षामध्ये प्रशिक्षण दरम्यान वर्गात 5 घटकांवर आधारित स्वाध्याय राहणार आहेत. उर्वरित 5 स्वाध्याय प्रशिक्षणानंतर वैयक्तिक स्वरूपात पूर्ण करावे लागणार. संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण केल्यावर शेवटच्या दिवशी 50 गुणांची लेखी चाचणी घेतली जाणार आहे. यात रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, टिपा लिहा, लघुत्तरी, उपयोजनात्मक व मुक्तोत्तरी प्रश्नांचा समावेश असणार आहे. शिक्षकी सेवेत रुजू झाल्यानंतर असलेली परिस्थिती व त्यानंतर झालेले अनेक बदल यासाठी शिक्षकांनी सर्व परिस्थिती हाताळण्यासाठी सक्षम व्हावे याकरिता या प्रशिक्षणाचे आयोजन केले जाते. राज्यस्तरीय प्रशिक्षण SCERT Pune येथे पार पडले. विभागस्तरीय व जिल्हास्तरीय TOT होणार आहे. त्यानंतर या प्रशिक्षणामध्ये तयार झालेले तज्ज्ञ मार्गदर्शक 2 जून ते 12 जून 2025 या कालावधीमध्ये तालुकास्तरीय शिक्षकांना ऑफलाईन पद्धतीने प्रशिक्षण देणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.